नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका छोट्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आता आपण आपल्या सारथीसोबत चाललो आहेत पालीला. पालीला आपण चाललो आहे फिरण्यासाठी. तर फायनली आपण एक तीस पस्तीस किलोमीटरचा रस्ता संपवून फायनली आपण पाली या शहरामध्ये प्रवेश केला आहे. तर I love पालीचा बोर्ड तुम्ही बघू शकता. तर आपण आता आपल्या सारथीला पार्किंगला लावून आता आपण चाललो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. टायगर सुद्धा आपल्यासोबत आहे आणि आरू सुद्धा आता आपल्यासोबत चाललेली आहे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर फायनली आपण एंट्रन्समधनं एंट्री करून आता आतमध्ये जाणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आपल्याला बाप्पाचं दर्शन सुद्धा भेटणार आहे. तर तुम्ही आतून बाप्पाचं मंदिर बघू शकता की किती सुंदर वाटत आहे आणि या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बाप्पांचं छायाचित्र कैद करू शकता. तर चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की श्री बल्लाळेश्वर गणपती पालीमधील सुप्रसिद्ध देवस्थानातलं हे मंदिर खूप सुंदर आणि छान आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत आणि ह्या मूर्त्या बघा किती छान वाटत आहेत. तसेच तिथेच आम्ही थोड्या वेळामध्ये पालीच्या गणपती बाप्पाच्या इथे पेढे आणि स्वीटसुद्धा घेतलेलं आहे. तर चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा आता आपण बाहेर आलो आहोत आणि तलावाच्या आवारात तुम्ही तलाव बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.